नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आपल्याला माहिती आहे की 2 वर्षांपूर्वी मीरा भाईंदर आणि वसई विरार या विभागासाठी स्वतंत्र पोलीस आयुक्तालय झालं आणि पोलीस आयुक्तालयाचं कामकाज पण खूप चांगलं आहे. पोलीस आयुक्त जे आहेत मधुकर पांडे, हे खूप लोकाभिमुख आणि डॅशिंग असे अधिकारी आहेत, चांगलं काम करतात आणि खूप सोयी ज्या आहेत पोलीस विभागाच्या त्या ऑनलाईन करणं, पारदर्शकता आणणं यासाठी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकडनं बरेच प्रयत्न केले जातात, उपाययोजना केल्या जातात आणि राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडनं पण तशा सूचना आहेत की अधिकाधिक कामं ही पारदर्शक पद्धतीने, जास्तीत जास्त सगळीच कामं, म्हणजे अधिकाधिक म्हणजे अधिकाधिक कामं ही ऑनलाईन पद्धतीने लोकांची झाली पाहिजेत. लोकांना सोयीसुविधा ज्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने मिळाल्या पाहिजेत, लोकांचा वेळ वाचला पाहिजे, असं सरकारचे आदेश आहेत. आता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाने त्यांची जी वेबसाईट आहे ती आधुनिक केलेली आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा आपलं पोलीस आयुक्तालय, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचं व्हॉट्सॲप चॅनल सुरू झालेलं आहे आणि अगदी 2-4 दिवसात त्याचे 5000 फॉलोअर पण झाले आहेत. त्यामुळे पोलिसांचे अपडेट तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलवर मिळणार आहेत. त्याच्यानंतर ट्विटर अकाउंट म्हणजे एक्स, आता एक्स त्याचं नाव आहे, ट्विटर अकाउंटसुद्धा मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचं चालू झालं आहे. त्याच्यावर तुम्ही पोलिसांना ट्विट करू शकणार आहात. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर या अत्याधुनिक, सुरक्षित आणि कार्यक्षम वेब फ्रेमवर्कचा वापर करून ही मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाची वेबसाईट ही विकसित करण्यात आलेली आहे. उच्च कार्यक्षमता, मापन क्षमता आणि सुरक्षा सुनिश्चित करणे यासाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. वेबसाईट ही मोबाईल स्नेही आणि प्रतिसाद दक्ष, म्हणजे प्रतिसाद लोकांना लगेच मिळेल अशा पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. म्हणजे वेबसाईटवर जर तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी ॲप्लिकेशन केलं किंवा जर वेबसाईटच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा तात्काळ त्याच्यावरनं रिप्लाय मिळेल अशा पद्धतीने ही वेबसाईट तयार केली. ही वेबसाईट पर्यावरणपूरक आणि ऊर्जा कार्यक्षम असून कमी कमी क्लाउड संसाधने वापरून तयार केलेली असल्याने कमी ऊर्जा वापरामुळे पर्यावरणावर होणारा परिणाम घटविण्यास मदत करते. वेबसाईटला ग्रीन वेब बॅज प्राप्त असून वेबसाईट हरित वेब होस्टिंगचा वापर करते. या पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर वेबसाईटवर नागरिकांसाठी उपयुक्त सुविधा देण्यात आल्या आहेत, जशा की भाडेकरू नोंदणी, भाडेकरू नोंदणी, हरवलेले सापडलेल्या वस्तूंची कागदपत्रांची नोंद, पोलीस पडताळणी सेवा, त्याच्यानंतर ऑनलाईन फसवणुकीबाबतच्या तक्रारी अशा विविध सेवा सहजरित्या हाताळता येतील अशी वेबसाईटची मांडणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पोलीस आयुक्तालयाकडनं राबविण्यात आलेल्या विशेष उपक्रमांची सविस्तर फोटोसह माहिती त्याच्यावर वेळोवेळी येणार आहे. आणि पोलिसांनी आवाहन केलेलं आहे की आपल्या या आयुक्तालयामध्ये 112 हा नंबर आहे ज्याच्यावर फोन केल्यानंतर पोलिसांची मदत मिळते आणि आपला जो रिस्पॉन्स टाईम आहे तो राज्यामध्ये पहिला आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचा जो रिस्पॉन्स टाईम आहे, म्हणजे जर तुम्ही 112ला फोन करून मदत मागितली तर अगदी 6 ते 7 मिनिटात पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. राज्यामध्ये पहिला मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचा नंबर आहे. तर 112ला फोन, तुम्हाला काही वाटलं तुमच्या परिसरात पोलिसांची मदत पाहिजे तर 112ला तुम्ही फोन करू शकता. आणि संकेतस्थळावर या वेबसाईटवरती पोलीस आयुक्तालयामध्ये आपत्कालीन सेवांबाबत सर्व पोलीस स्टेशन आणि इतर विभाग यांचे सगळे मोबाईल नंबर, ईमेल IDसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आणि वेबसाईटची लिंक आहे mbvv.mahapolice.gov.in ही त्यांची आपली वेबसाईटची लिंक आहे. आणि मी वाचून यासाठी दाखवतोय की कुठलीही त्याच्यामध्ये माझ्या बोलण्यामध्ये पण कुठलंही चूक होऊ नये. आणि ट्विटरवर सुद्धा MBVV police official account active झालेला आहे. तुम्ही ट्विटरवर सुद्धा पोलिसांना टॅग करू शकता. आणि व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आलेला आहे. त्या व्हॉट्सॲप चॅनलवर सुद्धा तुम्ही तुमचं पोलिसांचे अपडेट तुम्हाला येणार आहेत. सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्हाला कुठली मदत लागली तर 112ला तुम्ही फोन करा. रिस्पॉन्स टाईम 6 ते 7 मिनटं. राज्यात सगळ्यात एक नंबरला आपलं पोलीस आयुक्तालय आहे. त्याचबरोबर तुम्ही वेबसाईटवर ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत आणि त्याच्यावर सुद्धा एक पटकन जलदगतीने काम होईल अशा पद्धतीने वेबसाईट अद्ययावत करण्यात आलेली आहे. तर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वेबसाईटवर भेट देऊन तुम्हाला जर कधी पोलिसांची मदत लागली तर तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ट्विटरवर तुम्ही MBVV पोलिसांना टॅग करू शकता. आणि अधिकाधिक ट्रान्सपरन्सी, पारदर्शक कारभार हा आपल्या पोलीस आयुक्तालयाचा आहे. मी परत एकदा श्री मधुकर पांडे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो की बऱ्याचशा चांगल्या गोष्टी त्यांनी केल्या. 1-1.5 वर्षामध्ये मी बघतो की त्यांच्याकडनं खूप कारभारामध्ये एक सुसूत्रता आणि ट्रान्सपरन्सी आलेली आहे. नवीन पोलीस स्टेशन आपण मागे लागलो त्यावेळेला अख्ख्या विरार वेस्टसाठी बोळींज पोलीस स्टेशन गेल्या वर्षी 11 ऑक्टोबरला चालू झालं. म्हाडाकडनं आपण 7000 फूट जागा पोलीस विभागाला देण्यासाठी म्हाडाकडे पण प्रयत्न केले आणि आज आपल्या वेस्टमधल्या लोकांना अर्नाळ्याला जावं लागायचं, पण बोळींज पोलीस स्टेशन सुरू झालं, त्यासाठी सुद्धा आपल्याला पोलीस आयुक्तांनी सहकार्य केलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत आणि चांगल्या गोष्टींचं सुद्धा लोकांपर्यंत सकारात्मक गोष्टी गेल्या पाहिजेत, म्हणून हे लाईव्ह करतो आहे. तुम्हाला गरज लागते 112ला फोन करा, वेबसाईटला भेट द्या, ट्विटर अकाउंटला तुम्हाला काय लागलं तर ट्विटरवर तुम्ही पोलिसांना, Mbvv पोलिसांना टॅग करू शकता आणि व्हॉट्सॲप चॅनल फॉलो केलं तर पोलिसांच्या सगळ्या अपडेट त्या चॅनलवर, व्हॉट्सॲप चॅनलवरती पोलिसांकडनं पोस्ट होत आहेत, त्या अपडेटसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.